हल्दी घाटीच्या युद्धात, हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार. कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार, कसा फिरला दुश्मन घोड्यासहित आरपार. हल्दी घाटीच्या युद्धात जिंकली राणाची तलवार.
पत्रकार परिषदेचं महत्व.
आज या ठिकाणी भुसावळमध्ये पत्रकार परिषद ऑल इंडिया संविधान आर्मी, संविधानवादी आणि आंबेडकरवादी जनतेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संविधान भवन भीमालय या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही सुरू केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वप्रथम जे भुसावळ, फैजपूर आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यात ज्या नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्याचबरोबर ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, विशेष करून भुसावळ, फैजपूर आणि जळगाव जिल्ह्यातल्या सर्व त्या निवडणुकीमध्ये गट तट विरहित आंबेडकरवाद्यांची, संविधानवाद्यांची एक मोठी शक्ती दिसली पाहिजे. वोट हमारा राज भी हमारा, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, या उद्देशाने आमची कुठेतरी शक्ती दिसली पाहिजे म्हणून आंबेडकरवादी आणि संविधानवाद्यांची एक आघाडी बनवून त्या माध्यमातून आम्ही या संपूर्ण नगरपालिकेमध्ये आमची शक्ती दिसावी म्हणून. कारण काय असतं की भुसावळ शहरामध्ये तीन भाऊ आहेत. एक भाऊ आहे संतोष भाऊ, दुसरा भाऊ आहे संजय भाऊ आणि तिसरा भाऊ आहे जगन भाऊ. आता जरी तिघी भाऊ असले तरी देखील या ठिकाणी या भुसावळ शहरामध्ये जे आहे संतोष भाऊची शक्ती दिसते, संजय भाऊची शक्ती दिसते, परंतु जी आंबेडकरवाद्यांची, संविधानवाद्यांची, जगन भाऊंची जी शक्ती जी उभी करतोय आम्ही प्रामाणिकपणे, ती मात्र या ठिकाणी दिसत नाहीये. कारण आमचे लोक त्यांच्या सोबत जे चमचे दलाल असतात आणि आमचा नारा आहे आजी माजी आमदार हटाव भुसावळ शहर बचाव. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आमचे जे आहे S C, S T, N T, O B C, minority, दलित, मुस्लिम, आदिवासी, भटके विमुक्त या सर्व बहुजनांची शक्ती या सर्वांना एकत्र करून हे नगरपालिका, नगराध्यक्ष, नगरसेवक हे आमचे निवडून आले पाहिजे, आमच्या पायावरती नगरपालिकेत गेले पाहिजे, दुसऱ्याचे चमचे म्हणून नाही. तर या दृष्टिकोनातून आम्हाला ही नगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यातले आम्हाला कॅप्चर करायचे आहेत आणि ते स्वबळावरती करायचे आहेत. हा झाला एक उद्देश. आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की ईव्हीएम जे आहे, या ईव्हीएम मुळे मोठ्या प्रमाणामध्ये ईव्हीएम हा हिरोला झिरो करतो आणि झिरोला हिरो करतो. आणि ज्यांना त्यांच्या सोयीनुसार माणसं निवडून आणायचे ते ईव्हीएम मशीनमध्ये सेट करून आणि त्या पद्धतीचे पक्ष सेट करून आणि इतर पक्षांना त्या ठिकाणी झिरो दाखवून अशा पद्धतीने आतापर्यंतच्या निवडणुका लढवण्यात आलेल्या आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल हे एवढे मोठे नेते मूर्ख नाहीत की ईव्हीएमच्या विरोधात बोलतायत. आमच्यासारखे छोटे लोक बोलतायत याचा अर्थ काय? हे मोठे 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 एवढे मोठे मोठे नेते बोलतायत याचा अर्थ ईव्हीएम हटून निवडणुका झाल्या पाहिजेत, तेव्हा या ठिकाणी खऱ्या अर्थाने शक्ती दिसेल. काय होतं मागे अकोल्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अकोल्याचे तत्कालीन पालकमंत्री, त्यांच्या विरुद्ध आम्ही रेल रोको आंदोलन केलं. त्यांच्या विरुद्ध त्यांच्या जिल्ह्यात जाऊन गिरीश भाऊ महाजन, दलित तरुणाची जामनेरमध्ये हत्या झाली, गिरीश भाऊंच्या घरावरती आम्ही मोर्चा नेला, संजय सावकार यांचे आम्ही पुतळे जाळले. म्हणजे अशा पद्धतीने जे आहे आता आम्ही त्या जी आहे ती महिला आयोगाचे अध्यक्ष वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये तिचा आम्ही या ठिकाणी चाकणकरचा राजीनामा मागतोय. अजितदादा पवारांच्या याच्यावरती आम्ही मोर्चा नेतोय. सांगायचा मुद्दा असा आहे की एवढ्या मोठ्या मोठ्या त्या मागे आमदार संजय गायकवाडच्या विरुद्ध छत्रपती तलवार मोर्चा काढला बुलढाण्याला. सांगायचा मुद्दा आहे की हेच लोक सत्ताधारी असतात आणि या सत्ताधारी वर्गाच्या विरुद्ध आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते जेव्हा लढतात तेव्हा याचा बदला काढतात, नजरेमध्ये ठेवतात. हे लोक काही आम्हाला येऊन काही शिवीगाळ करणार नाही, मारहाण करणार नाही, परंतु हे लोक ईव्हीएम मध्ये सेटिंग करून आमच्यासारख्या लढवय्या आंदोलनकारी रस्त्यावरच्या कार्यकर्ता जो या शासन प्रशासनाला घाम फोडतो, जन आंदोलनातून यांना घाबरवतो, मग अशा लोकांना त्या ठिकाणी ती ईव्हीएम मध्ये तो राग काढतात, ते सेटिंग करतात आणि मग त्या ठिकाणी ठरवतात की जगन सोनला किती नंबरवर टाकायचं. हे सगळं बदला करण्याचा सगळा प्रकार आहे. म्हणून ईव्हीएम हटून निवडणुका जर यांच्यामध्ये हिंमत असेल तर यांनी घेऊन दाखवावं. अशा पद्धतीचं जे आहे की या निवडणुकीमध्ये जे आहे आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आमची शक्ती दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आता आम्हाला गटातटा नको आहे, आम्हाला फक्त संविधान पाहिजे आहे आणि संविधानाचा विजय पाहिजे आहे आणि संविधान जिंदाबाद पाहिजे आणि संविधानवादी शक्ती आणि आंबेडकरवादी शक्तीचाच विजय पाहिजे. खूप झाली लाचारी गुलामी, सलामी हुजरेगिरी खूप झाली. म्हणून या निवडणुकीमध्ये जे आहे की आता जे आहे जर या पद्धतीने जर आपण सर्व एकत्र आलं तर आपण नक्कीच नगरपालिकेवरती संविधानवादी झेंडा फडकवू, एवढं या ठिकाणी सांगतो.
हो, मग आपल्या या ठिकाणी उमेदवार असतील का याच्यामध्ये कसे?
असतील ना, म्हणून तर ते सांगतोय. आघाडी कशासाठी बनवतो आम्ही? हे कोण सगळे उमेदवार बसले, सर्व उमेदवार बसले, ते सर्व भावी नगरसेवक आहेत, भावी नगराध्यक्ष आहेत. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही स्वतःचे उमेदवार उभे करणार आहोत, आमच्या पायाने नगरपालिकेत जाणार आहोत. कुणाच्या कुबड्याची काय गरज आहे? अरे एवढी मोठी शक्ती आंबेडकरवादी, एवढी मोठी शक्ती संविधानवादी, एवढी S C S T N T O B C minority Bahujan Samaj, एवढं सगळं आपल्या पाठीशी त्यांना घेऊन जर एक मोठा चमत्कार जर केला तर काही होऊ शकतं ना. आत्मविश्वास तो चाहिए.
लढने की तयारी तो चाहिए, लढो ना.
एखाद्या पक्षाने मागणी केली युती सो- सोबत तर आपण जाणार का मग?
आम्ही काय म्हणतोय, आतापर्यंत युती करून आमचं नुकसान झालेलं आहे. युती करून आम्हाला आतापर्यंत काही मिळालेलं नाही आमच्या पदरामध्ये. आजी माजी आमदार असतील, इतर जिल्ह्यातले नेते असतील, त्यांच्या सोबत आम्ही गेलो, काय मिळालं? काही मिळत नाही. त्याच्यामुळे जे आहे ना, खुद के बलबूते के ऊपर खुद ताकद निर्माण करो और वो ताकद निर्माण करने की, शक्ती निर्माण करने की. अरे काय झालं मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलं असेल तुम्ही, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संजय सावकारे सभेला कुत्रे नाही, संतोष चौधरी सभेला कुत्रे नाही, हा इम्रान प्रतापगडी सारख्या माणसं सभेला कोणी येत नाही. वरणगाव पासून तर भुसावळ पासून सात सभा झाल्या, हजारो लोक माझ्या सभेला, यांच्या सभेला कुत्रा जमत नव्हतं. हजारो लोक आमच्या सभेला आल्यानंतर देखील ईव्हीएम मध्ये काय झालं? ईव्हीएम मध्ये मतदान गेलं कुठे? हे मतदान ईव्हीएम ला गेलं, जगन सोनला गेलं नाही आणि या लोकांनी सगळा राग काढला. पण अशा पद्धतीने जे आहे पुन्हा नगरपालिकेमध्ये जामनेरमध्ये सर्वच्या सर्व जागा, एकही जागा पडत नाही. गिरीश भाऊ महाजनची एकही जागा नगरपालिकेत पडत नाही. एवढं मोठं तुमचं हे आहे की एकही जागा तुमची पडत नाही. हे सगळं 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 ईव्हीएमचं सेटिंग आहे. पुन्हा ते नगर जामनेर सारखं बी होता कामा नये. पुन्हा पूर्ण महाराष्ट्रात, देशात आणि या जळगाव जिल्ह्यात आणि शहरात, भुसावळ शहरात जे झालं पुन्हा तसं ईव्हीएमचं होता कामा नये. निवडणूक जी आहे हम जीत के रहेंगे.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत मेवाड़ धरा का राजा।
युद्ध कर युद्ध कर भयंकर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.